नमस्कार, मी दयाल फर्टिलायझर प्रतिनिधी तुषार जगताप, वाळवा इस्लामपूर या ठिकाणी दोन वर्ष झालं कार्यरत आहे. आज आपण हुबलवाडी गावामध्ये आलेलो आहोत. आपले प्रगतशील शेतकरी कनप साहेब आहेत. तर अ, त्यांनी हळदीचं गेली पाच वर्ष झालं ते आपलं हळदीचं उत्पन्न घेतात. तर अ, मागच्या वर्षीपासून ते आपलं दयालचं शेड्यूल फॉलो करतात. तर त्यांना अतिशय उत्तम प्रकारे रिझल्ट आला आहे. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया तर त्यांना कशा प्रकारे अ, उत्पन्न वाढीसाठी त्याचा फायदा झाला आहे. नमस्कार साहेब, अ, आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव वैभव जयवंत कनप, गाव हुबालवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मी दोन वर्ष झालं दयाचे प्रोडक्ट यूज करतोय. आपले पोटॅश, the- दयाची कॉम्बी, अनमोल विटा या सर्व प्रकारचे मी प्रोडक्ट यूज केलेले आहेत. अ, पोटॅशची आळवणी सोडलेली आहे झाडी वाढीसाठी. हा रिझल्ट आपणाला आलेला आहे.
हा, हा, हा. मागील वर्षीपेक्षा एकंदरीत आपलं चांगलं उत्पन्न आणि पीक सुद्धा आपलं चांगलं आलेलं आहे.
होय होय.
ओके. अ, तर आता आपली हार्वेस्टिंग चालू आहे. तर एकंदरीत आपला एक एक एकराचा प्लॉट आहे, तर आपल्याला किती उत्पन्न अपेक्षित आहे?
पंचवीस ते तीस क्विंटलच्या उत्पन्नाची अपेक्षा आहे.
हा हा पंचवीस ते तीस क्विंटल म्हणजे आपल्याला उत्पन्न यावर्षी भेटेल आपल्याला.
भेटल, होय.
आणि आपले जे इतर शेतकरी बंधू आहेत तर आपण त्यांना काय सांगाल?
कारण दयाची प्रोडक्ट एक नंबर आहे, त्याचा रिझल्ट पण चांगला आहे. त्यामुळे मी सर्व शेतकऱ्यांना अ, विनंतीने सांगेन की आपण दयाची प्रोडक्ट यूज करावी.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.